एकाची बाजू 1/4 आहे, दुसऱ्याची 1/6 आहे, तिसऱ्याची 1/8 आहे. मग या अशा जर अपूर्णांकात बाजू आलेल्या असतील तर तुम्हाला सोडवायला कठीण जाईल, म्हणून सगळ्यांचा जो काही छेद आहे 1/4 त्याला आपण किती गुणू 24 ने, म्हणजे आपल्याला पहिली बाजू सांगता येईल 6 प्रमाणात किंवा 6x. पहिली बाजू किती आहे याची? 6x. यांच्या छेदाला जे काही 4, 6, 8 आहे यांचा जो लसावी त्या लसावी आपण त्याला गुणलं, म्हणजे पहिली बाजू आहे त्याची 6x. दुसरी बाजू जर काढली 1/6 गुणाकारामध्ये 24, 6 चौक 24, 4 1 4, म्हणजे दुसरी बाजू जर काढली तर किती येते 4x. तिसरी बाजू आपण काढून घेऊ त्याची, 1 छेदामध्ये 8 गुणाकारामध्ये 24 बरोबर 8 3 24, म्हणजेच आपण असं म्हणू तिसरी बाजू त्याची किती आहे 3x. समजते? मग याचा जर विचार केला तर पहिली बाजू त्याची 6x आहे, दुसरी बाजू किती आहे त्याची 4x आहे, तिसरी बाजू किती आहे त्याची 3x आहे. आणि परिमिती काढायची, परिमिती म्हणजे काय, आकृतींच्या बाजूंची सर्व बाजूंची बेरीज, याला आपण परिमिती म्हणतो. मग ही परिमिती झाली आपण याच्या बाजूची बेरीज इथं दिली तुम्हाला किती 91, म्हणजे 6 4 10 3 13, 13x बरोबर 91. तर x बरोबर किती आला 7. या x ची बाजू किंमत 7 आली. आपला पहिला कोन आहे हा, हा आपला दुसरा कोन आहे, हा आपला तिसरा कोन आहे. आता प्रत्येक कोनाची मापे घेऊ आपण. पहिला कोन किती आला बघा आपला, पहिला कोन आला आपला 6 गुणिले 7 बरोबर 42 अंशाचा, बरोबर आहे. दुसरा कोन आला आपला, दुसरा कोन आहे आपला 4 गुणिले 7, 7 चौक 28 अंशाचा. आणि तिसरा कोन आला आपला 3x म्हणजे 3 गुणिले 7 बरोबर 21 अंशाचा. आपल्याला त्यांनी सांगितलं सर्वात मोठ्या आणि लहान बाजूमधील फरक किती आहे. सर्वात मोठी बाजू आपली किती आहे इथे दिसते तुम्हाला किती आहे 42 आणि सर्वात लहान किती आहे 21. म्हणजे फरक जर काढला आपण 42 मायनस 21 बरोबर किती आहे 21 अंशाचा. ऑप्शन नंबर 4 हे त्याचं बरोबर उत्तर. लिहून घ्या.